नवी मुंबईतील एका शाळेच्या उद्घाटनावरून भाजप आमदार गणेश नाईक यांच्यामध्ये वाद झाला आहे. भाजप आणि शिवसेना कार्यकर्ते एकमेकांना भिडले असल्याचे समोर आले आहे. महापालिकेच्या शाळेचं उद्घाटन लांबल्याने भाजप आमदार गणेश नाईकांकडून उद्घाटन केले जाते आहे. मात्र याच शाळेचे उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून होणार होते, त्यामुळे हा वाद घडला आहे. भाजप आणि शिवसेनेकडून एकमेकांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. यानंतर शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना रबाळे पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. यावर शाळा बंद ठेवून उपयोग काय, चांगलं काम करतोय तर रोखताय का, असा सवाल आमदार गणेश नाईक यांनी उपस्थित केला आहे. गणेश नाईकांच्या हुकुमशाहीच्या विरोधात शिंदे गट एकवटले असून गणेश नाईक आमदार आहेत तर त्या पद्धतीने सर्वांनी सर्वांना विश्वस्त घेऊन उद्घाटन करायला पाहिजे होतं. युती म्हणून आम्ही शांत होतो, आता शांत बसणार नाही. तसेच त्या शाळेचे पुन्हा उद्घाटन करणार अशी प्रतिक्रिया शिवसेना शिंदे गट विजय चौगले यांनी दिली आहे.
या हे उद्घाटन करू शकलो नसतो. आणि याचबरोबर हे काही बेरबारचं उद्घाटन नाही आहे. लोक त्या चालीमध्ये गरम होतात, उष्णता वाढते, त्या मुलांना इथे स्कूल शाळेमधून आणून चांगलं स्वास्थ्य देण्याचं काम केलेलं आहे. ओके, माननीय मुख्यमंत्री महोदयांना कशाला काय वेळ असेल ते मी विचारतो. अजून भरपूर काम उद्घाटन बाकी आहे आणि त्या त्यांच्या हस्ते करून टाकू. ओके,
शाळेचं मैदान मात्र बळकावण्याचा प्रयत्न होतोय.
आमदार आमदार म्हणून आमदार म्हणून तुम्हाला अधिकार आहे उद्घाटन करण्याचं, कारण नगरसेवक अस्तित्वातच नाही.
हा आमदार म्हणून माझा अधिकार आहे तो मी निश्चित बजावलेला आहे. आणि त्या बाबतीत मी काल माननीय आयुक्तांना पत्र दिले, आयुक्तांना सांगितलेले की तुमच्या लोकांना त्या बाबतीमध्ये अवगत करा. आता अवगत त्यांनी केलेलं, पण हेडमास्तर आलेत, शिक्षण अधिकाऱ्यांशी बोललोय, साफसफाई होऊन दोन तीन दिवसामध्ये सर्व विद्यार्थी इथे शिकायला लागतील. ओके, अरे अरे हे बघा ना, तुम्हाला लाज लाज वाटली पाहिजे एम I D सीच्या अधिकाऱ्यांना आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्यांना.
शाळेचं मैदान देखील बळकावण्याचा प्रयत्न.
ही शाळा आणि या ठिकाणी आता याचे लॉजिंग बोर्डिंग हा मैदान, शाळेला मैदान नको, शरम वाटली पाहिजे त्या अधिकारी. त्या अधिकाऱ्यांनी नंतर रोखलं, मी सांगितल्यानंतर त्यांनी थांबवलेलं आहे. योग्य वेळी माननीय devendra fadnavis मी काल बोललोय, सिडकोनी केलेल्या चुका, एम I D सीने केलेल्या चुका, डी पी प्लॅन जरी दोन हजार तेवीस फेब्रुवारीला सबमिट झाला असला तरी त्याला अंतिम मंजुरी देण्यात येऊ नये. त्याच्यात दुरुस्ती केल्यानंतर शहराच्या जनतेच्या हिताच्या गोष्टी केल्या जातील आणि नंतर पुढे डीपी प्लॅन पूर्ण सँक्शन होईल. ओके.
दादा, दिल्लीत दिल्लीत जाय.
श्रेय ज्यांनी घ्यायला पाहिजे त्यांनी श्रेय घ्यायला पाहिजे. आज या नवी मुंबईची काय परिस्थिती आहे तुम्हाला माहिती आहे. ही हुकुमशाही पद्धतीने गणेश नाईकांचा ही हुकुमशाही पद्धतीने चालू आहे. मी बोलत नाही की या ठिकाणी हा वॉर्ड हा आमचा शिवसेनेचा नगरसेवक आहे आणि शिवसेनेच्या नगरसेवकाच्या माध्यमातून या सर्व एवढी मोठी शाळा रामाशिषा त्यांची पुतणी नगरसेविका होती, तिच्या माध्यमातून आज ती एवढी मोठी शाळा या ठिकाणी उभी राहिली. आणि या शाळेचं या ठिकाणी हे मी तुम्हाला एक महाराष्ट्र टाइम्सची एक बातमी दाखवतो. या ठिकाणी आयुक्तांनी स्वतः आयुक्तांनी महाराष्ट्र टाइम्सला दिलेली ही, ही बातमी आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने यादवनगर येथे बांधलेल्या शाळेच्या नवीन वास्तूचे लवकरच लोकार्पण करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री eknath shinde साहेब यांच्या हस्ते या शाळेचे उद्घाटन करण्यात येणार आहे. त्यासाठी त्यांची वेळ घेण्यात येत आहे.
Hello, hello, hello,
हे सर्व याला हे जे आहे ठीक आहे, ते इथले स्थानिक आमदार आहेत, आम्ही समजू शकतो ते आमदार आहेत, तर आमदारांनी त्या पद्धतीने करावं ना.
hello, check check check,
जबरदस्त जबरदस्ती जाऊन त्या ठिकाणी आतमध्ये घुसून फीत कापायची, बाहेरची लोक बोलवायचे आणि इथं पोलीस प्रशासन पण इथं स्थानिक लोक त्याला विरोध करायला गेले तर सर्व स्थानिकांना इथं उचलून आणलं. <clears throat> आणि माहिती तर घ्यायला पाहिजे नगरपालिकेने, बाबा हे उद्घाटन ठरवलंय, नगरपालिकेच्या माध्यमातून उद्घाटन होतंय. इथे मी हुकुमशाही चालू झालेली आहे. तिथं बोलतात लॉजिक म्हणतात, नेता लॉजिक म्हणतो. अरे नेता तू नेता आहेस, तुझे तुझ्या तुझ्याने जे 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 होते ना ते चांगलं काम कर नेता म्हणून. आणि ज्यांनी कोणी बांधलं असेल त्याचे तुझ्यात हिंमत असेल, आमदार असेल, तोडून दाखव ना, तोड ना.
hello, check check,
आम्ही कुठं काय बोलतोय?
hello, hello.
म्हणजे तिथं स्थानिक नगरसेवक, माजी नगरसेवक, स्थानिक कार्यकर्ते तिथे तिथे गेले विरोध करायला, मग त्यांना पण बोलायला पाहिजे होतं, यारे तुम्ही पण या, आपण सर्वजण मिळून बरोबर करूया. जर तुम्ही जर अशा पद्धतीने दडपणशाहीच्या याच्याने जर करत असाल तर हे चुकीचं आहे ना. आम्ही बोलतो ना, जे प्रशासन आहे प्रशासनाच्या माध्यमातून होऊन द्या, ज्याचा त्याचा अधिकार आहे ज्याचा त्यांनी घ्यावा ना. आता तर रूट सूट सर्व नगरसेवकांच्या वॉर्डमध्ये उद्घाटन होतात, कुठली परवानगी घेतात? काल परवा ऐरोलीला पाण्याच्या टाकीचं उद्घाटन केलं नेत्यांनी, तर कोणाच्या याच्याने केलं? का त्याला का प्रशासनाची मान्यता होती? केलं ना. मग इथं इथं का आमच्या आमचं म्हणणं एवढंच आहे, जे आमचे शिवसेनेचे नगरसेवक आहेत त्याच्यामध्ये तुम्ही कशाला हस्तक्षेप करता? आम्हाला आमच्या नेत्यांकडनं करून घेऊन द्या ना. म्हणजे तुम्हाला काय दाखवायचं आहे
तुम्हाला नाही वाटत या पूर्ण प्रक्रियेचा कुठेतरी हा जो इफेक्ट आहे तो येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देखील होऊ शकतो?
बघूया आता ते नंतर.